Hoponopono meditation Marathi भाषेत. प्रिय मी, मी तुझी 100% जबाबदारी घेतो किंवा घेते असे की माझं तुझ्याशी प्रेमपूर्वक नातं आहे. जाणते अजाणतेपणी चुकीच्या घटनांना मी आकर्षित केले आहे. त्या भूतकालीन घटनांना मी मुक्त करते. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम आहे. मला क्षमा कर, कृपया मला क्षमा कर. मी आभारी आहे. माझं स्वतःवर खूप प्रेम.